मी आर टी ईचा फॉर्म भरला, परंतु माझ्या फॉर्ममध्ये जेंडर चुकलेला आहे, माझ्या फॉर्ममध्ये लास्ट नेम चुकलेला आहे, माझ्या फॉर्ममध्ये मोबाईल नंबर चुकलेला आहे, माझ्या फॉर्ममध्ये मुलीचे नाव चुकले आहे, मुलाचे नाव चुकले आहे, वडिलांचे नाव चुकलेले आहे, त्यानंतर लोकेशन चुकलेले आहे, अशा आणि मी त्यानंतर आधार कार्डसुद्धा टाकलेले नाही आहे. अशा प्रकारचे भरपूर प्रश्न पालकांच्या मनात येत आहे. तशा प्रकारे आम्हाला कमेंटसुद्धा येत आहे, परंतु यावरती आम्ही कोणतेही तुम्हाला सोल्युशन देऊ शकत नाही आहे, कारण फॉर्म एकदा भरला की तुम्ही परत फॉर्म भरू शकत नाही. जे पालकवर्ग परत फॉर्म भरत आहे म्हणजे पहिल्या फॉर्ममध्ये काही चुकी झाली हे आपल्याला समजलं, त्यानंतर ती चुकी बाजूला ठेवून परत दुसरा फॉर्म भरला म्हणजे तुमचे दोन्ही अर्ज कॅन्सल, डायरेक्ट कॅन्सल होणार आहे. तुम्हाला म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची यामध्ये सूट दिली जाणार नाही. दोन्ही अर्ज जे तुमचे असणार आहे टोटली कॅन्सल होणार आहे. सात नंबरचा पॉईंट दिलेला आहे, पालकांनी अजूनसुद्धा वाचून घ्या. एका पालकाने आपल्या बालकासाठी डुप्लिकेट अर्ज करू नये. एकाच बालकाने दोन अर्ज आढळून आल्यास त्या बालकाचे दोन्ही अर्ज बाद होतील व ते लॉटरी प्रक्रियेमधून समाविष्ट केले जाणार नाही. म्हणून तुम्हाला चूक झाली असेल तर वेट करा, ऑप्शन काढा, आजूबाजूला एज्युकेशनल ऑफिस आहे तिथे तुम्ही व्हिजिट करा. जर ज्यांच्याकडून चूक झालेली आहे, चूक समजलेली आहे, ही चूक जर तुमची फायनल सबमिटच्या अगोदर तुमच्या लक्षात आली तर तुम्हाला तर तुम्ही फॉर्ममध्ये राईट साईडला टॉप पोझिशनला डिलीटचं ऑप्शन आहे, तो अर्ज तुम्ही स्वतः डिलीट करू शकता आणि परत अर्ज करू शकता. परंतु जर तुम्ही फायनल सबमिट केला असेल आणि तुमच्याकडे जनरेट पी डी एफचं ऑप्शन उपलब्ध झालं असेल तर तुम्ही दुसरा अर्ज करू शकत नाही. तुम्ही दुसरा अर्ज करणे म्हणजे तुम्हाला आर टी एमधून बाद करणे असं होणार आहे. जर तुम्हाला चुका झालेल्या आहे आणि चुका चुका तुम्हाला जर दुरुस्ती करायचं आहे तर साईडवर या साईडवर आल्यानंतर तुम्हाला हेल्प सेंटरचं ऑप्शन दिलेलं आहे. हेल्प सेंटरच्या ऑप्शनला तुम्ही येऊ शकता, तिथे तुम्ही क्लिक करू शकता. तर बघा, हेल्प सेंटरला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमची डिस्ट्रिक्ट विचारला जाणार आहे. तुमची जी डिस्ट्रिक्ट आहे ती इथे तुम्ही इन्सर्ट करा. इन्सर्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या एरियामधले जे हेल्प सेंटर आहे ते तुम्हाला मदत करू शकते. बघा, यामध्ये पूर्ण हेल्प सेंटरची माहिती दिलेली आहे. इथे मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, परंतु मोबाईलवर फोन करू नका, त्यांच्या ॲड्रेसवर जा. ॲड्रेसवर जाऊन तुम्ही तुमचे जे प्रश्न आहे ते त्यांना सांगू शकता किंवा तुमच्या त्यांच्याकडून तुमचा जो अर्ज आहे तो डिलीट करू शकता. यांच्याकडून जर मदत मिळाली नाही तर तुमच्या एरियामध्ये कुठेतरी एज्युकेशन ऑफिस असेलच, त्या एज्युकेशन ऑफिसला जाऊनसुद्धा तुम्ही तुमचा अर्ज डिलीट करून पुन्हा अर्ज करू शकता, असे सुद्धा ऑप्शन आहे. परंतु तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज करू नका. जो दोन अर्ज करेल त्यांना प्रवेश मिळणार नाही आहे. अशा प्रकारे ऑलरेडी आपण सर्व व्हिडिओमध्ये सांगत आहे की चुका झाल्या असेल तर चेक करा फॉर्म एक दोन तीन चार वेळा चेक करा, त्याच्यानंतरच फायनल सबमिट करा. फायनल सबमिट करायला घाई करू नका, सर्व चेक करा, त्यानंतरच तुम्ही अर्ज फायनल सबमिट करा. तरी जर आता चुका होतच असेल तर त्यासाठी हेल्प सेंटरला जे दिलेली आहे माहिती तिथे जाऊ शकता. अदरवाईज तुम्ही एज्युकेशन ऑफिस असेल तुमच्या एरियामध्ये तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही तुमचा अर्ज चेंज किंवा डिलीट जे काही तुम्हाला ऑप्शन मिळेल तिथून तेच ऑप्शन करू शकतात, कारण बाहेरून तुम्हाला कोणीही मदत करू शकत नाही. तर अशा प्रकारे ही अपडेट आलेली आहे. ज्यांच्या फॉर्ममध्ये चुका झालेल्या आहे त्यांनी दुरुस्ती करून घ्या. एकतीस तारखेपर्यंत डेट दिलेली आहे आणि यानंतर जी प्रोसेस काय असणार आहे, म्हणजे फॉर्म सबमिट झाले एकतीस तारखेपर्यंत तर नंबर समोरची जी प्रोसेस असेल ती कशी असणार आहे या संदर्भात तरी तुम्हाला जो व्हिडिओ असेल तो एक ते दोन दिवसामध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पूर्ण प्रोसेस समोरची कशी असणार आहे, त्याच्यामध्ये नंतर तुम्हाला काय काय लागणार आहे, अशा प्रकारे सर्व ज्या अपडेट आहे ह्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांच्याकडून चुका होत आहेत त्यांनासुद्धा याबद्दलची माहिती होणं गरजेचं आहे. कारण भरपूर पालकवर्ग चुका झाल्यानंतर परत अर्ज करत आहे असे सुद्धा आम्हाला समजले आहे, परंतु कोणाचाही नुकसान होता नाही असे आम्हाला वाटते, त्यामुळे हे व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा व सर्व अपडेट चेक करत राहा, कारण नंबर लागण्याचे चान्सेस जास्त आहे. भरपूर पालकवर्गांना असं वाटत आहे की लास्ट वेळा फॉर्म भरलेला आहे म्हणून यावेळेस भरायची गरज नाही आहे, तर भरपूर विद्यार्थी बाकी आहे अर्ज करायचे आणि कारण अर्जाची संख्या जेव्हा तुम्ही अर्ज करताय तेव्हा तुम्हाला कळत आहे की तुमच्या अर्जाचा नंबर आहे तो तुम्हाला कमी मिळत आहे. तर अशा प्रकारे हे अपडेट आहे. तर तर आर टीबद्दल सर्व अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.